एकोणीस ऑगस्ट रोजी श्री मार्कंडेय महामुनी रथयात्रा मिरवणूक सोलापूर शहरात काढण्यात येत असून मिरवणुकीमुळे पुढील मार्गावर लोकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असून त्या ठिकाणी वाहनांमुळे अपघात होऊन जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून त्यास प्रतिबंध करणे आवश्यक आहे. त्या अर्थी पोलीस आयुक्त सोलापूर शहर एम राजकुमार यांना प्राप्त झालेल्या महाराष्ट्र पोलीस कायदा एकोणीसशे एक्कावन्नचा अधिनियम क्रमांक बावीसशे कलम तेहतीस एक ब अन्वये प्राप्त अधिकारान्वये पुढील प्रमाणे आदेश देत आहे. बंद करण्यात आलेला मार्ग याप्रमाणे: पंचकट्टा श्री मार्कंडे मंदिर, विजापूर वेस, भारतीय चौक, शनिवार पेठ, मारुती मंदिरास वळसा घेऊन रत्न मारुती, जगदंबा चौक, पद्मशाली चौक, आंध्र दत्त चौक, सहकारी रुग्णालय, भद्रावती चौक, जोडबसवन्ना चौक, मार्कंडे चौक, फैजुल बारी मस्जिद, राजेंद्र चौक, भुलाबाई चौक, नेताजी नगर, चाटला कॉर्नर, जोडबाई पेठ, कन्ना चौक, औद्योगिक बँक, साखरपेठ, संयुक्त चौक, भावसार रोड, समाचार चौक, माणिक चौक, विजापूर वेस ते पंचकट्टा हा मार्ग व त्यास जोडणारे मार्गावर वाहतुकीस बंदी राहील. तर पर्यायी मार्ग याप्रमाणे: सात रस्ता, रंगभवन चौक, डफरीन चौक, सरस्वती चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, दत्त चौक, माणिक चौक, मधला मारुती, बलिदान चौक, रूपाभवानी चौक, मड्डी वस्ती मार्गे पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, दत्त चौक, लक्ष्मी मार्केट, भाजी मंडई, पंचकट्टा, मलंग शाह वली दर्गा, पूनम चौक, रंगभवन चौक पासून पुढे जाण्यासाठी येण्यासाठी, रंगभवन, फोटपाडी चौक, संत तुकाराम चौक, अशोक चौक, विमको प्रोसेस, शांती चौक, जुना बोरामणी नाका ते मार्केट यार्ड जाण्यासाठी व येण्यासाठी. सोमवारी सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत मार्गावरून सर्व प्रकारच्या वाहनांना मिरवणुकीतील वाहने वगळता येण्यास व जाण्यास बंदी केलेली आहे. अपवाद वाहने, पोलीस, फायर ब्रिगेड, रुग्णवाहिका व पोलीस ज्या वाहनांना परवानगी देतील अशी वाहने वगळून. सदरील हा आदेश पोलीस आयुक्तालयाच्या आदेशानुसार सोमवारी सकाळी ठीक सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत हा आदेश अंमलात राहील. या आदेशाचा भंग केल्यास कायद्याप्रमाणे शिक्षेस प्राप्त होईल, असे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी म्हटले आहे.